नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, मी आलो आहे आता श्री मंदिर पंचायतन नढाळ येथे आलो आहे आणि आता आम्ही मंदिरामध्ये जाऊन त्यांनी दर्शन वगैरे करणार आहोत. तर चला आता तुम्हाला देखील घेऊन जातो मी मंदिरामध्ये आणि आजूबाजूचा परिसर जे काय आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आमची दिव्यांच्या इकडं हातीच्या हात लावलेला आहे, खूप छान असं. दिव्यांच्या इकडे बघ बाबू, ए दिव्यांच्या इकडे बघ. इकडे शौचालय आहे, इकडे जाऊन सनी इकडे हातपाय वगैरे धुवू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इकडे आतमध्ये जाऊ शकतो आपण. काय करू तिथं का चला मंडळी, आहे पहा. आणि हा महाप्रवेशद्वार आहे आणि इथून आपण आतमध्ये जाणार आहोत आता. तर चला आता आतमध्ये जाऊया आपण. मंडळी, आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि खूप छान आहे असं बघण्यासारखं, दर्शन घ्यायला देखील भरपूर येतात इथे. हे पहा मंडळी कसं केलेलं आहे, खूप छान असं केलेलं आहे. आणि तुम्हाला मी आजूबाजू सर्व परिसर वगैरे दाखवणार आहे.
इकडे बघ, इकडे बघ,
गणपती बाप्पा
मोरया.
इकडे बघ, माझ्याकडे बघ ना.
आई
चला चला आपण जाऊया मंडळी आता मंदिरामध्ये आणि आपण दर्शन वगैरे घेणार आहोत. तर इकडे आहे अंकिता, त्यानंतर इकडे मेवना माझं राजेश कालन पिंपळोलीचे, असं काय ना. आणि मंडळी खूप छान असं दिसत आहे. इकडे साईबाबाचं पहिलं मंदिर आहे, इकडे साईबाबाचं पहिलं मंदिर आहे आणि तुम्हाला आजूबाजूचा परिसर देखील मी दाखवणार आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया साईबाबाचं. आता साईबाबाच्या आपण मंदिरात आलो आहोत आणि मंडळी इकडे साईबाबाचं मंदिर आहे, इकडे साईबाबा आहेत आणि आपण या दर्शन देखील आपण घेऊया. इकडे दर्शन घ्यायचं. तर आता आमच्या दिव्यांच्या इकडे बाप्पा करत आहे, पाय पडत आहे. तर मंडळी खूप छान आहे आणि एकदम चांगलं वाटत आहे इकडे. तर मंडळी आता आपण दुसऱ्या मंदिरामध्ये जात आहेत, मयुरेश्वर गणेश मंदिर. तर हा एक गणेश मंदिर.
पकड जा. बस गणपती बाप्पा. बाप्पा गेला का बाबू तू? नारळ आतमध्ये घेऊन
श्री संकटमोचक हनुमान मंदिर.
आमच्या पण गाड्या चालल्या, आई बी जाताना.
आणि खूप छान असं एकदम वातावरण आहे, शांत आहे एकदम.
श्री नढाळेश्वर महादेव मंदिर. मंडळी, आता आपण जात आहोत श्री भवानी माता मंदिर. आता भवानी मातेच्या मंदिरात आपण जात आहोत दर्शन घेणारे. तर चला मंडळी, आता आपलं देखील दर्शन झालं आहे आणि आता आपण आजूबाजूचा परिसर बघूया. हो, खालना उतरूया ना. मंडळी, हे आहे मस्त परिसर, असं छान असं. म्हणजे खूप छान असं परिसर आहे आणि हे पहा, जे की मंदिर देखील खूप छान आहे. हे पहा कसे दिसत आहेत. 5 मंदिर आहेत इथे आणि बघायला देखील खूप छान आणि शांत वातावरण आहे आणि सर्वच खूप छान वाटतं. पण मंडळी, या तुम्ही देखील इथे या आणि दर्शन देखील घ्या. खूप छान आहे, एकदम शांत वातावरण आणि दर्शन घ्यायला खूप छान आहे. आणि तुम्ही देखील नक्की इथे येऊन दर्शन घेऊ शकता. आणि आमची दिव्यांशी प्रत्येक ठिकाणी फोटो काढते, एन्जॉय करताय.
आई आई आई.
दिव्यांशी इकडे खूप मजा घेत आहे बाप्पाच्या मंदिरात येऊन सनी.
बाप्पा का बाप्पा.
ए दिव्यांशी, तू दर्शन घेतला बाप्पाचा? असं दर्शन घेतला? ओके.
करा ना.
मंडळी, आता मी तुम्हाला थोडक्यात आता एखादा थोडंफार असा परिसर वगैरे दाखवतो मी. तर खूप छान आहे परिसर पण बाजूचं बघण्यासारखं. मंडळी, हे पहा, खूप छान असं परिसर आहे आणि पावसामुळं एकदम अजून चांगलाच वाटतं. इकडे गार्डनमध्ये देखील पाणी साचलेलं आहे. हे बघ, खालून आता तुम्हाला दाखवतो किती छान असं मंदिर दिसतं ते. आणि पावसामुळे एकदम छान असं दिसतं. तर नक्कीच या तुम्ही देखील इथं दर्शन देखील इथं येऊन घ्या.
आई बघा ना कसं आहे.
आणि इकडे असा हॉल आहे बसण्यासाठी वगैरे. तर नक्कीच तुम्ही देखील इकडे आल्यानंतर बसू शकता. आणि असं पूर्णपणे हॉल, मोठा असा हॉल आहे, तर नक्कीच तुम्ही बसायचा प्रयत्न करा इथे. आणि ह्या साईडून पहा मंडळी, किती छान असं वाटतंय, खूप छान वाटत आहे. हे पहा मंडळी, आता मी पूर्ण पाचही मंदिर घेतलेले आहेत आपल्या कॅमेऱ्यामध्ये आणि किती छान देखील वाटतात ते देखील. तर चला मंडळी, आता आपण बाहेर जाऊया. आता आपण देखील जायला निघत आहोत आणि आता तुम्हाला मी खाली येऊन दाखवतो. तिकडं कॅन्टीन देखील आहे, तिकडे चाय वगैरे तुम्हाला सर्व फ्रीमध्ये भेटतो. तर नक्की तुम्ही देखील इथे येऊन तुम्ही चाय वगैरे घेऊ शकता. चला म्हटलं, आता येण्यासाठी तिकडून हा मार्ग आहे आणि रिटर्न जाण्यासाठी आपण बाहेर निघण्यासाठी हा मार्ग आहे आपल्याला.
उद्या इकडे आता मी करतो.
चला मंडळी, आता आपण बाहेर जायला निघत आहोत. तर मंडळी, तुम्हाला आता एक सांगतो, इथे मंदिराच्या याच्या बाजूला इकडे कॅन्टीन देखील आहे, कॅन्टीन आहे. तर तुम्ही देखील कॅन्टीनला येऊन तुम्ही चाय वगैरे नाश्ता देखील घेऊ शकता. तर इथं सर्व फ्रीमध्ये असतो. तर नक्कीच तुम्ही इथं आल्यानंतर कॅन्टीनला जाऊन चाय घ्या, नाश्ता. आता आपण देखील कॅन्टीनमध्ये जाऊया. आपण देखील कॅन्टीनमध्ये जाऊया पहिल्यांदा.
आई आहे ना.
बारीक बारीक पाऊस देखील पडतो, खूप छान वाटतो. एकदम पावसाची मजा देखील आम्ही घेतोय.
चला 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 चला, पप्पाच्या घरात फोटो टाक. हो, एक दीदीचा का
मंडळी, हे आहे कॅन्टीन, इथे चाय वगैरे नाश्ता. मंडळी, या आपण चाय घेतलेला आहे आणि चाय पित आहोत. चाय फ्रीमध्ये, वडापाव देखील भेटतो इथं. वडापाव 10 रुपये. मंडळी, वडापाव 10 रुपयाला आहे आणि बिसलरी 1 लिटरची बॉटल जी आपल्याला मार्केटमध्ये 20 रुपयाला भेटते, ती फक्त 10 रुपयाला भेटते इथे. तर नक्की या तुम्ही देखील इथे. वडापाव देखील खूप स्वस्त, 10 रुपयाला भेटतो. चहा फ्री भेटतो इथे. तर या चहा घ्यायला. मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं नाश्ता फ्री असतो, परंतु नाश्ताचं थोडंफार कॉस्ट घेतात ते. 10 रुपयाला वडापाव आहे. मंडळी, आपण चाय नाश्ता केल्यानंतर नक्कीच कचरापेटीचा वापर करा. ज्या ठिकाणी कचरापेटी आहे त्या ठिकाणी तुम्ही देखील टाका. तर अशा प्रकारे कचरापेटी ठेवले छोट्या छोट्या, तर नक्कीच तुम्ही देखील कचरापेटीमध्येच आपले कप असेल, डिश असेल, ते नक्की ठेवायचा प्रयत्न करा. कारण का खूप छान असं मंदिराचा परिसर ठेवलेला आहे, मंदिर देखील खूप छान ठेवलं आहे. त्याच्यामुळं आपण देखील इथे पर्यटक म्हणून येतो, त्यावेळेस आपलं देखील असंच काम असतो की आपण देखील एकदम स्वच्छ ठेवायचं काम आपलं असतो. तर ते देखील तुम्हीच करा. खूप छान असा कार्पेट वगैरे आहे. आणि हा आहे मंदिराच्या बाजूचा परिसर, गाडी पार्किंग लावण्यासाठी खास. तर छान असं वाटतंय. आणि हा प्रवेशद्वार तुम्हाला देखील दाखवला होता मी पहिल्यांदा जातानीच. आणि इकडं आपण बस वगैरे पार्किंग करायला, इकडे कॉलेज देखील आहे त्यांचंच. तर खूप छान आहे असं परिसर वगैरे. मंदिरात कसं वाटलं इथं बाप्पाच्या इथे? खूप छान आहे. तू बाप्पा केला का? कसं बाप्पा केला? बाप्पा करून दाखव मला. असं बाप्पा केला आणि तुला मजा आली बाप्पाच्या मंदिरात? मजा आली ना? असं पण केलं तू तिथे? तू तू एकदम मजा घेतली, तुला आनंद झाला काय? गोल गोल घे फिर.
कशी फिरली बाबू तू तिथं? अशी अशी.
ओके, चला चला, आता आपण पण जायला निघू घरी जायला. हा, चल बाय बाय करतो आता. बाय बाय सर, इथे कॅमेऱ्यामध्ये सर्वांकडे बाय बाय. मंडळी, आता आपण देखील घरी जायला निघतो. मंडळी, मी ही व्हिडिओ इथंच थांबवतो आहे. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय बाय मंडळी.